दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि मातांना, तरुण मित्रांना मी एक आव्हान करतो की आपल्या लोकसभेच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचार सभेसाठी येत्या 8 तारखेला दुपारी 1 वाजता या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा आजच या ठिकाणी मिळालेली आहे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्व मतदार बांधवांना आव्हान करतो, विनंती करतो की वेळ उन्हाची आहे, असं जरी असलं तरी प्रचार इतका वेगाने चाललेला आहे की त्या प्रचारासाठी सकाळ, दुपार, संध्याकाळ या राज्याचे सर्व पक्षीय नेते आपल्याला मिळेल तशा वेळेमध्ये सभा घेत आहे. जर उपमुख्यमंत्री महोदय एवढ्या उन्हामध्ये इतक्या लांबून जर का तीन तीन सभा घेत असतील, तर आपण 2 तासासाठी कुठल्याही उन्हाची पर्वा न करता आपण सगळ्यांनी आपल्या देशहितासाठी, या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी, या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार स्मिताताई वाघ यांना खासदार बनवण्यासाठी आपण प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी, अशी एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती वजा आवाहन करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय श्रीराम.